दुसरा स्रोत आहे प्रतिभा आणि तिसरा स्रोत आहे प्रसाद. ज्ञान प्राप्त होतं ते या तीन पैकी कोणत्या तरी एका मार्गाने. एक तर ज्ञान प्रयत्नाने मिळतं, नाही तर ज्ञान प्रतिभेनं येतं, नाही तर ते ज्ञान प्रसादाने येतं. ज्ञानोबाराय आपल्या ज्ञानाला प्रयत्न कारण मानत नाहीत, प्रतिभा कारण मानत नाही, आपल्या ज्ञानाला कारण प्रसाद मानतात. कारण गहिनी प्रसादे, प्रसाद शब्द आहे या परंपरेमध्ये. प्रयत्नाने ज्ञान येतं म्हणजे आता तुम्ही मृदंग वादन करत आहात, या बोटांना तसं वळण लागत नाही, त्याच्यासाठी प्रयत्नच करावे लागतात ना. अजूनही प्रयत्न या शब्दाला पर्यायवाची काही आलंच नाही किंवा पर्याय काही उभा राहिला नाही. लोकांना हवं असतं एफर्टलेस सक्सेस, पण ते तो भ्रम आहे, तो भ्रम आहे. आपण आळंदीला पाहता, आमचे मधुकर बुवा इथं बसलेत, म्हणजे त्या माणसाचं मृदंगाच्या क्रांतीत नाव लिहावं लागेल. त्याचं कारण एखाद्या युवकाच्या प्रवाहामध्ये, युवकांमध्ये मृदंग ही फॅशन व्हावी ही सामान्य क्रांती नाही. माणसातली क्रांती आपल्याकडे बैलातली होते. विठ्ठला, माझ्याजवळ मृदंग असावा आणि तो मी वाजवावा हे तरुणांना वाटणं हे केव्हा घडतं? त्यासाठी मोल द्यावं लागतं, त्यासाठी कष्ट करावे लागतात, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आणि जो जो ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न करतो त्या प्रयत्नाने त्याला ते मिळतं. कालिदास त्याच्या पूर्व आयुष्यामध्ये मूर्ख म्हणून ओळखला जात होता. मूर्ख असणं समजू शकतो, पण मूर्ख राहणं समजण्याच्या पलीकडचं आहे. मूर्ख जन्मजात असेल तर आमच्या प्रयत्नाने ते दूर केलं पाहिजे ना. सोपं सांगतो ना, मूर्ख म्हणजे काय, फार सोपं आहे, त्याला काय फार कष्ट नाही, प्रयत्न नाही. एकाचा मशीनमध्ये डावा हात गेला, डावा हात, तो डावा हात मशीनमध्ये गेला, त्याला ऍडमिट केलं दवाखान्यामध्ये. आणि आपल्या पद्धतीप्रमाणे आपण बघायला केव्हा जातो माणसांना बघायला, जेव्हा तो अजिबात बघण्यासारखा नसतो तेव्हा. शिक पडल्यावर त्याच्या पार नाकात नळ्या, कानात काही बोळे, इकडे सलाईन तिकडे, अशा सगळ्या विकृत अवस्थेत त्याला बघायला जातो. ते गेले काही लोक बघायला, ते नारळ पाणी घेऊन, हल्ली ते हॉस्पिटलच्याच जवळ मिळतं, त्या फळाचं दुर्दैव आहे. तिथं गेल्यानंतर त्याला ते नारळ पाणी वगैरे सगळं दिलं, विचारलं कसं काय झालं हे, तो काय करणार, प्रारब्ध आमचं. त्या मशीनमध्ये हात गेला. ते एकाने आता काही लोकांना फार सहानुभूती काढायची सवय असते, त्यातून तो जाऊ दे, गेला हात जाऊ दे, पण डावाच हात गेला ना, उजवा नाही गेला, हे काय कमी आहे का? तो म्हणाला काय कमी आहे, उजवाच हात मशीन मध्ये चालला होता, माझ्या लक्षात आल्यावर तो काढला आणि डावा ठेवला म्हणून हा वाचला तरी. विठ्ठला.
याला काय म्हणतात? मूर्ख. पण हा कुठला? प्रपंचातला. परमार्थात पण माणसं मूर्खपणा करतात. अरे तू सप्त्याला कुठे चालले? हे तेच विठ्ठला. हा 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 हा, जाऊ दे, मला काय म्हणायचे, कालिदासाच्या ठिकाणी मूर्खपणा होता, तो तसा दूरच होईना. मग काय प्रयत्न करावे त्यांनी? तो कंटाळला आणि माता सरस्वतीला, त्याच्या आराध्य देवतेला म्हणाला, ही जीभ आता कापून टाकतो, तू जर मला ज्ञान देणार नसशील तर. जीभ कापायला निघालेल्या त्या कालिदासावर देवीने कृपा केली आणि त्याच्या त्या अज्ञानपणाला दूर करून त्याला जगात महाकवी बनवलं. देवीने कृपा केली असली तरी मला ज्ञान मिळावं या प्रयत्नाची शिकस्त केली, जीभ कापायला लागला. जरा आणखी सोपं बोलू का? जेव्हा तुम्ही प्रयत्नात उतरताना त्यावेळेला त्या प्रयत्नाला एक दिवस असं रूप येतं की ते प्रयत्न त्या वस्तूच्या प्राप्तीचं साधन नसलं तरी देवदयेने तिथं तुमचा फॉर्म भरून घेतो. सोपं सांगतो मी तुम्हाला. लहान मुलं मंदिरात जातात ना, पालक मंदिरात नाही गेले तर तिथं गेल्यावर लहान मुलांचे काही औत्सुक्याचे विषय असतात, त्यामध्ये एक विषय त्यांचा नक्की असतो, कुठला? त्यांना घंटा वाजवायची असते. तिथं गेलं तर तेच काम. बरं, गंमत अशी आहे, ज्याला वाजवायची असते ना त्याचे हात पोहोचत नाही, आणि ज्याचा हात पोहोचतो तो घरीच बसतो. विठ्ठला विठ्ठला. हा हा हा, वाजवायची ना, आहे ती वाजवली की झालं, ती भक्ती आहे, उपासना आहे. त्या घंटेचा नाद डोक्यातले प्रपंचाचे विचार बाहेर काढतात. त्या पोराचा तो हात पोहोचेल, मग तो उड्या मारायला सुरुवात करतो. आता किती उड्या मारल्या ते हात कुठं पोहोचतोय? तेव्हा त्या हाताला पोहोचवण्यासाठीचा फार प्रयत्न चालला, काही झालं नाही. 2 मिनिटं त्या मुलाची उड्या मारण्यात गेली. मागून तुमच्या माझ्यासारखा एक सज्जन भाविक तिथं आला, त्या मुलाच्या उड्या पाहिल्या आणि त्याने त्या मुलाला असं मागून उचललं, वर घेतलं, त्या मुलाने घंटा वाजवली, त्याला आनंद झाला, दृष्टांत संपला. मी तुम्हाला सांगतो, त्या मुलाचा हात घंटेपर्यंत पोहोचणं शक्य आहे? घंटाभर प्रयत्न केला तरी घंटेपर्यंत थोडा हात जायचा आहे. मग त्याला वर उचललं कोणी? त्या माणसाने? अजिबात नाही. त्याच्या उड्या ज्या भगवंताने पाहिल्या त्या भगवंताने या माणसाला प्रेरणा दिली आणि त्याच्याद्वारा ती कृती पूर्ण झाली. त्या प्राप्तीचं ते साधन नसलं तरी देव मधला नियम काढतो. प्रयत्नाने ज्ञानी होता येतं. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. आमच्या जुन्या लोकांनी किती प्रतिकूलतेत हे सगळं उभं केलंय हो. कोणतीच साधनं नाही, अभ्यास करावाच लागायचा, वाचावंच लागायचं, पाठच करावं लागायचं, इतक्या अडचणीतून पण त्यांनी मिळवलं की नाही. आणि पूर्वी तर किती कठीण असायचं, अभ्यास फार असायचा, तारखाच नसायच्या. विठ्ठला.
जाऊ द्या, कालाय तस्मै नमा, अधिक सांगणे न लगे. मला म्हणायचं काय आहे की प्रयत्न करून ते मिळवलं ना. वैकुंठवासी सावळाराम महाराज कीर्तन करायचे आणि इतकी गोड कीर्तनाची शैली होती महाराज. रामदास बाबा आपण सर्वांनी श्रवण केलं. मीही त्यांची ऐकलेली कीर्तन मला आठवतात. देवरुंगला त्यांनी काल्याचं कीर्तन केलं होतं, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. आमच्या खांडवळ जांभूळपाड्यातलं जे राम मंदिर आहे त्या राम मंदिराची स्थापना सावळाराम बाबांच्या हस्ते झालेली आणि त्यांच्या कीर्तनांमध्ये अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक बाबी असायच्या, आपल्या दैनंदिन जीवनाला प्रकाशित करणारे मुद्दे असायचे. कुठून मिळवलं त्यांनी? फार प्रयत्न करावे लागले. भंडारा डोंगरावरची अनुष्ठानं त्यांनी केली. आपले तर फक्त अनुष्ठानात आपण भंडारा करतो एवढंच आहे. हो, म्हणजे ज्ञान कशाने मिळतं? प्रयत्नाने. आज वाचायला लागा, उद्या जमेल. दुसरं प्रतिभेने ज्ञान. ते अभ्यास अभ्यास करत नाही पण ते तसेच इतके जोरदार असतात ना. प्रतिभा म्हटल्यानंतर महाराष्ट्राला प्रतिभावानांची मोठी परंपरा आहे. म्हणजे त्या आचार्य अत्रेंच्या दारात एक गाढव मेलं. त्यांनी म्युन्सिपाल्टीला फोन केला, माझ्या दारात गाढव मेले, तुमचं काम आहे उचला. तिकडून कोणतरी उलट उत्तर दिलं. तो म्हणाला, तुमच्या दारात गाढव मेले तर तुम्हाला शेजार धर्म कळत नाही का? अरे काही गरज नव्हती ना. हे म्हणाले शेजार धर्म कळतो पण नातेवाईकांना समजवलं पाहिजे म्हणून फोन केलाय. विठ्ठला.